नमस्कार, अन्न परमार्थ आणि सर्व काही ह्या चॅनलवर अगदी मनापासून तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत पाणीपुरीचे गोड आणि तिखट पाणी, अगदी घरच्या घरी असलेल्या साहित्यापासून. शक्यतो पावसाळा आहे आणि पावसाळ्यामध्ये बाहेरचे पदार्थ खाणे टाळलेच पाहिजे. चला तर मग अगदी कमी साहित्यात आणि कमी वेळेत झटपट असं पाणीपुरीचं पाणी तयार करूयात. त्यासाठी मी आपल्या आवडीनुसार बटाटे आणि यामध्ये मी भिजलेल्या चण्याचा वापर केलेला आहे. तुम्ही यामध्ये वाटाण्याचाही वापर करू शकता. यामध्ये आवश्यक तेवढे मीठ आणि पाणी घालून मी कुकरमध्ये शिजवायला ठेवले आहे. आता यामध्ये कोथिंबीर आणि पुदिना स्वच्छ धुवून साफ करून घेतलेला आहे. आता यामध्ये मी कोथिंबीर 2 कप तर पुदिना 1 कप असा वापर केलेला आहे. यात मी काळं मीठ, लिंबूसत्व आणि चाट मसाला आणि लिंबू आणि 7 ते 8 हिरव्या मिरच्या आणि अद्रक आणि काळी मिरीचा वापर केलेला आहे. आता सर्वात आधी मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये कोथिंबीर, पुदिना आणि हिरव्या मिरच्या टाकून घेत आहे. आणि जेव्हा आपण याला बारीक वाटतो तेव्हा गार पाण्याचाच वापर करा. यामध्ये मी सगळं साहित्य घालून घेतलेलं आहे. यामध्ये भाजून बारीक केलेले जिऱ्याचा वापर करा. सगळ्यात लास्टला आपण लिंबाच्या रसाचा वापर केलेला आहे आणि ते मात्र तुम्ही अवश्य करा. यामुळे कलर अगदी जशास तसाच राहतो. आपण यामध्ये कोणत्याही कलरचा वापर केलेला नाही. तुम्ही पुढे बघू शकता याचा कलर खूप छान आलेला आहे आणि ते लिंबाच्या रसामुळेच येतो.
बघू शकता कलर किती छान आलेला आहे. आता मी याला बारीक गाळणीने गाळून घेत आहे. हवे तर तुम्ही नाही गाळले तरी चालतं, पण याचे बारीक काही कण दाताखाली आले तर मुले हे खात नाहीत. त्यासाठी मी 1 ते 2 वेळा मिक्सरमधून फिरून घेतले आणि गाळणीने बारीक गाळून घेतलेले आहे. आता यामध्ये हवे तेवढे गार पाणी टाकून घ्या. कलर खूप छान आलेला आहे. आता यामध्ये आपले साधे मीठ आणि काळे मिठाचा वापर आणखी केलेला आहे. आता तिखट पाणी बनून तयार झालेले आहे. आता आपण गोड पाणी करूयात. जशी कचोरीसोबत किंवा समोस्यासोबत गोड चटणी येते, सेम त्याचप्रमाणे ही गोड पाणी तयार करूयात. चिंचेचा कोळ मी काढून एका पातेल्यामध्ये ठेवला आहे आणि त्या गॅस चालू केलेला आहे. यामध्ये भरपूर असा गूळ घालून घेतला आहे आणि गुळाऐवजी साखरही वापरू शकता. आता यात अर्धा चम्मच चाट मसाल्याचा वापर केलेला आहे. आणि हवं तेवढं पाणी घालत आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी यात अर्धा चम्मच मीठ घातलेला आहे आणि कलरसाठी लाल तिखट घातलेला आहे. आता चटणी दाटसर होण्यासाठी यात कॉर्नफ्लॉवरचा वापर केला आहे. 2 ते 3 चम्मच घेऊ शकता. अगदी 10 मिनिटात हे गोड पाणी तयार होतं. हे मी त्यामध्ये टाकून घेतलं आहे आणि छानपैकी मिक्स करून घेत आहे. बघू शकता याचा कलर किती छान आलेला आहे. चला तर तुम्ही ही रेसिपी नक्कीच करून पहा आणि माझ्या चॅनलला अवश्य भेट द्या.
आपली चटणी बनवून तयार आहे.